प्रश्न पहिला, पुणे जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? ऑप्शन नंबर ए 1818 साली, बी 1921 साली, सी 1947 साली, डी 1950 साली. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 1947 साली. प्रश्न दुसरा, पुणे शहराचे प्राचीन नाव काय होते? ऑप्शन नंबर ए पुणे नगरी, बी पुरंदर, सी पंढरपूर, डी बाणेश्वर. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे नगरी. प्रश्न तिसरा, पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन नंबर ए पुणे शहर, बी पिंपरी चिंचवड, सी बारामती, डी कळंब. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे शहर. प्रश्न चौथा, पुणे शहरातील प्रसिद्ध आगा खान पॅलेस हे कोणत्या इतिहासाशी संबंधित आहे? ऑप्शन नंबर ए भारतीय स्वातंत्र्य संग्राम, बी मराठा साम्राज्य, सी छत्रपती शिवाजी महाराज, डी ब्रिटिश साम्राज्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए भारतीय स्वातंत्र्य संग्राम. प्रश्न पाचवा, पुणे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती आहे? ऑप्शन नंबर ए कृष्णा, बी भीमा, सी गोदावरी, डी कावेरी. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भीमा. प्रश्न सहावा, पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते आहे? ऑप्शन नंबर ए शिरगाव, बी महाबळेश्वर, सी लोणावळा, डी पंढरपूर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी लोणावळा. प्रश्न सातवा, पुणे शहराचे ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते, याचे कारण काय आहे? ऑप्शन नंबर ए ज्ञान आणि शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या संस्था, बी ऐतिहासिक महत्त्व, सी व्यापारासाठी प्रसिद्ध, डी सांस्कृतिक महत्त्व.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, ज्ञान आणि शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या संस्था. प्रश्न आठवा, पुणे जिल्ह्यातील प्रमुख किल्ला कोणता आहे? ऑप्शन नंबर ए, सिंहगड किल्ला, बी, रायगड किल्ला, सी, पुरंदर किल्ला, डी, शिवनेरी किल्ला. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, सिंहगड किल्ला. प्रश्न नववा, पुणे जिल्ह्यातील दीनानाथ मंगेशकर हे कोणाचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे? ऑप्शन नंबर ए, संगीतकार, बी, अभिनेता, सी, साहित्यिक, डी, सामाजिक कार्यकर्ता. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, संगीतकार. प्रश्न दहावा, पुणे शहरातील प्रसिद्ध शिवाजी महाराज स्मारक कुठे आहे? ऑप्शन नंबर ए, सिंहगड, बी, पुणे विश्वविद्यालय, सी, आगाखान पॅलेस, डी, राजवाडा. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पुणे विश्वविद्यालय. प्रश्न 11वा, पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर कोणते आहे? ऑप्शन नंबर ए, कसबा मंदिर, बी, शंकराचार्य मंदिर, सी, महालक्ष्मी मंदिर, डी, अंबाबाई मंदिर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, कसबा मंदिर. प्रश्न 12वा, पुणे शहरातील प्रसिद्ध शिक्षण संस्थेचे नाव काय आहे? ऑप्शन नंबर ए, पुणे विद्यापीठ, बी, शंभर विद्यापीठ, सी, येरवडा विद्यालय, डी, भारती विद्यापीठ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, पुणे विद्यापीठ. प्रश्न 13वा, पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थान कोणते आहे? ऑप्शन नंबर ए, आळंदी, बी, वाडा, सी, कात्रज, डी, महाबळेश्वर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आळंदी.